नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी तुमच्यासमोर येऊन अ, व्हिडिओमध्ये बोलत आहे. तर मित्रांनो, हे एक व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की हरपुडे मराठवाडीमध्ये येत्या तीन तारखेला बैलगाडा शर्यत आहे. तर मित्रांनो, काय आलं की ते गेल्या वर्षी गेल्या वर्षीचं जे मैदान होतं त्या मैदानामध्ये टर्न जो होता ना, तो टर्न थोडा अडथळा निर्माण करत होता. म्हणजे बरेच बैलगाडी मालक बोलत होते की गाडीवरती चढते, बांधावरती चढते चढते किंवा छ टर्न छोटा आहे. त्याच्यामुळे त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण टर्न थोडा वरती घेतलेला आहे. जवळजवळ तीस ते चाळीस फूट वरती टर्न घेतलेला आहे. सपाट जागेला टर्न आहे. तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला टर्न कसा आहे व के केवढं मैदान आहे या व्हिडिओ मार्फत तुम्हाला दाखवण्यात येईल. इथून गाड्या आपल्या सुटणार आहेत. मित्रांनो, ह्या व्हिडिओमार्फत आपल्याला ज्या ह्या मैदानामध्ये किती पावलं, काय काय जण गाडी मालक येतात आणि पावलं पावलांवरती मैदान किती मिनिटाचं असेल हे देखील ठरवतात. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला मी किती पावलं होतात ते देखील तुम्हाला सांगतो. समोर जो आंबा दिसतो त्या आंबा आंब्याच्या थोडं पुढे जाऊन टर्न आहे आपला. जो चढ होता येता येतेवेळी जो चढ होता ना तोच पूर्णपणे काढून काढून टाकलेला आहे आणि त्याच्यात थोडं मागे टर्न घेतलेला आहे. मित्रांनो, हा आपला असा असा टर्न असणार आहे, असा इथून इथून असा टर्न असणार आहे आणि गाडी इथून अशी आपली रिटर्न जाणार. आणि गेल्या वर्षीचा टर्न आहे तो ते तो देखील दाखवतो तुम्हाला.
हा जो खाली टर्न बघताय हा आपला असा टर्न होता इथे, पण तो टर्न आपण कॅन्सल करून डायरेक्ट इथेच प्लेन जागेलाच घेतलेला आहे. इथून असा टर्न मारून असं रिटर्न जायचं आहे आपल्याला. मित्रांनो, हे मैदान माझ्या पावलानुसार साडेचारशे पावलांचं मैदान आहे आणि गाडीच्या मीटरनुसार पाहिलं तर सातशे मीटरचं मैदान आहे. खरं तर मित्रांनो, आपल्या देवळामध्ये महाशिवरात्रीनिमित्त हे मैदान भरवलेलं गे भरवलेलं आहे. दरवर्षी आमच्याकडे क्रिकेटचे सामने असायचे, परंतु गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी गेल्या वर्षी आम्ही ठरवलेलं की बैलगाडा शर्यत भरवायचं, कारण क्रिकेटच्या क्रिकेटचे सामने भरवायचं म्हटलं तर टीम खूप खूप कमी यायच्या. दरवर्षी आमच्या आमच्याकडे क्रिकेटच असायचं, पण ह्या गेल्या वर्षी आम्ही ठरवले की आपण ह्या वर्षी ह्या वर्षीपासून स्टार्टिंग म्हणजे मानाचं मैदानच आपण भरवायचं बैलगाडी. एकाच दिवसाची मजा असते, पण क्रिकेटला कसं असतं की तीन दिवस उन्हातून उन्हातून रा राबायला लागतं सारखं सारखं. परंतु हे क्रिके बैलगाडा शर्यतीमध्ये कसं आहे, आपल्या बैलगाडाला क्रेज पण खूप आहे आणि एका दिवसाचाच कार्यक्रम असतो आणि आनंदात एकदम साजरा करता येतो. त्याच्यामुळे आम्ही गेल्या वर्षी ठरवलं की क बैल क्रिकेटचं बंद करून आपण बैलगाडा शर्यतच भरवायच्या. तर मित्रांनो, बैलगा ह्या शर्यतीसाठी बैल मालकांनी ब भरभरून उपस्थिती दाखवा तुमची आणि ह्या स्पर्धेचा आनंद लुटा.